तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. धान्यापासून इथेनॉल निर्मिती धोरणाला अखेर मान्यता, पाठपुराव्याला यश, सरकारच्या निर्णयाचे विस्माकडून स्वागत. सर्पमित्रांना ओळखपत्रासह 10 लाखांचा अपघात विमा, फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देण्याचा विचार, बावनकुळे यांची माहिती. एसटीचे भाडेवाढ मागे घेण्याचे आदेश, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. वारकरी महामंडळाचे काम पूर्ण करू. नाशिक जिल्ह्यात सरकारकडे जलजीवनची 550 कोटींची थकबाकी. जिल्ह्यातील हजारो कंत्राटदार सापडले अडचणीत. जिल्ह्यात 1222 पैकी 817 कामे पूर्ण. प्रत्येक गावात आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र सहकारी संस्था उभारणार. सहकारी संस्था कॉर्पोरेटची बरोबरी करतात, मंत्री अमित शाह यांची ग्वाही. गाय, शेती, ग्रामीण महिला, मागासवर्गीय आणि आदिवासी यांना केंद्रस्थानी ठेवून सहकार्याचे जाळे विणणार. परिचारिकांचे काम बंद आंदोलन अखेर मागे. लेखी आश्वासनानंतर 10 दिवसांनी परिचारिका कामावर रुजू. चूक आढळल्यास कोकाटे यांच्याबद्दल निर्णय घेणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. खातेबदल की राजीनामा यांची उत्सुकता, सोमवारी निर्णयाची शक्यता. कृषी साहित्याचे खरेदी वितरण वैध, उच्च न्यायालयाचा निर्णय. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंना दिलासा, दोन्ही याचिका फेटाळल्या. शासकीय धोरणात हस्तक्षेप करू शकत नाही. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, नांदेडमध्ये चक्काजाम. राज्यभरात प्रहार जनशक्ती पक्षाचे रास्ता रोको आंदोलन. नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखला. सेवा सोसायट्या आतबट्ट्यामध्ये, मग कर्जपुरवठा करायचा कसा? राज्य बँकेच्या निर्णयाने पेच. द्विस्तरीय रचना करण्याचा नाबार्डचा पुन्हा प्रयत्न. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात रेड अलर्ट. पुणे, सातारा आणि कोल्हापूरमध्ये अतिवृष्टीचा इशारा. गडचिरोली जिल्ह्यात पावसाचे थैमान, पुन्हा पूरस्थिती. आलापल्लीतील 64 नागरिकांचे स्थलांतरण. पुरात वाहलेल्या ग्रामसेवकाचे प्राण वाचवले. 6 मार्गावरील वाहतूक ठप्प. यवतमाळ जिल्ह्यातील अवकाळीग्रस्तांना 66.19 कोटी निधी. अस्मानी संकट, अमरावती विभागातील तब्बल 36,189 हेक्टर पिकांना फटका बसला होता. यवतमाळ जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान पांढरकवडा तालुक्यात. गोंदिया जिल्ह्यात शेतकऱ्यांचे 493 कोटी रुपये थकले. धान उत्पादकांची सरकारकडे धाव. बळीराजासाठी शासनाची तिजोरी रिकामी, हाती असलेली रक्कम झाली खर्च. गोंदिया जिल्ह्यात 101 गावांना मिळणार 1000 हेक्टर वनजमीन. सामूहिक कामांसाठी करता येणार उपयोग. ग्रामीण भागाच्या आर्थिक उन्नतीला हातभार. सोयाबीनला हमीभावही मिळेना, उत्पादक निराश. 4000 रुपये प्रति क्विंटलचा भाव हमीभावापेक्षा 1328 रुपये कमी मिळाल्याने चिंता.
चिखली परिसरात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, हंगामात शेतकऱ्यांवर संकट, नुकसानीचे पंचनामे करून भरपाईची मागणी, निसर्गाच्या प्रकोपामुळे शेतकरी त्रस्त. चंद्रपूर जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट. 2 दिवसात जिल्ह्याला पावसाने झोडपले. 5 तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद. शनिवारी सर्वाधिक पावसाचा अंदाज. कोल्हापूर जिल्ह्यातील 8 धरणे भरली, 3 भरण्याच्या मार्गावर. 2 धरणात 75% तर 3 प्रकल्पांमध्ये 80%हून अधिक पाणीसाठा. सोलापूर, अहिल्यानगर आणि सांगलीला भरपाई. अवकाळी गारपिटीच्या नुकसानीचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात. वरठाण परिसरात पावसाची दडी, पिके कोमेजू लागली. शेतकरी चिंतेत, नदी नाले कोरडेठाक, मोठ्या पावसाची गरज. पूर्णेच्या पाण्याने विष्णुपुरी भरण्याच्या मार्गावर. मराठवाड्यातील सर्व जलाशयांमध्ये आवक सुरू. जुन्नरमधील कांदा उत्पादक शेतकरी कमी भावामुळे संकटात. बाजारातील मंदीमुळे आर्थिक गणित बिघडले. सध्या कांद्याला मिळतोय 12 ते 14 रुपये प्रति किलोचा दर. दरवाढ होत नसल्याने मातीमोल भावाने केली जाते विक्री. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी गारपिटीसाठी अनुदान मंजूर, राज्य सरकारचा निर्णय. नागपूर विभागातील 50,194 बाधित शेतकऱ्यांसाठी 34,91,63,000 रुपयांचा, तर अमरावती जिल्ह्यातील 54,729 शेतकऱ्यांना 66,19,11,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. सरकारने शेतकरी जनकल्याणासाठीचा शब्द खरा करावा, अन्यथा मंत्रालयात घुसू, बच्चू कडू यांचं आव्हान. चांदूर नाका येथे प्रहार जन चक्काजाम आंदोलन, जिल्हाभरात अनेक तास वाहतूक ठप्प. निराधार लाभार्थ्यांची अनुदान वाढीची प्रतीक्षा संपणार कधी? अत्यल्प मानधनामुळे गरिबांची परवड, नियमित मिळकतीत खोळंबा, मानधनात वाढ करावी. मूल तालुक्यात 6,000 घरकुल लाभार्थी वाढीव अनुदानासाठी तात्काळ. तुटपुंज्या अनुदानामुळे घरकुलाचे बांधकाम अर्धवट, शासन निर्णय जारी करून झाले 4 महिने. कौटुंबिक हिंसाचारात पुरुषांनाही मिळणार न्याय, न्यायालयाच्या पारदर्शक तत्वांचे शहरातील वकील वर्गाकडून स्वागत. पुणे जिल्ह्यात कृषी खात्यातील बेशिस्त 99 अधिकारी कार्यमुक्त, बदलीच्या ठिकाणी रुजू होण्याची आयुक्तालयाचे आदेश. राज्य शासनाने बदली केल्यानंतर देखील कार्यालयांमधील खुर्च्या न सोडणाऱ्या 99 बेशिस्त अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तालयाने तडकाफडकी कार्यमुक्त केले आणि त्यामुळे नव्या ठिकाणी रुजू झाल्याशिवाय या अधिकाऱ्यांना वेतन मिळणार नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली. ढोरकीन परिसरात अकाली फळगळतीने मोसंबी उत्पादक धास्तावले, उत्पादनावर गदा. हवामान बदलाचा मृगबहाराला फटका, फळबागा वाचवण्यासाठी बळीराजाची तडफड. 40 गावात खतांची चढ्या दराने विक्री, चिंताक्रांत शेतकरी संतप्त. एकीकडे पावसाची ओढ तर दुसरीकडे दुबार पेरणीचे संकट आणि आता युरियाचा तुटवडा. नाईलाजाने चढ्या दरात खरेदी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर.
अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांना मदतीसाठी मागितले होते 21 कोटी, मिळाले 13.71 कोटी. जिल्ह्यातील 11,000 शेतकऱ्यांचे मे महिन्यात झाले होते पिकांचे नुकसान. 7,118 हेक्टरवरील बागायती पिकांचे नुकसान झाले असून संबंधित शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यात 15,059 हेक्टरवर पिकांवर पाणी फेरले. 13,188 शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. नैसर्गिक संकटापुढे शेतकरी हतबल. यापूर्वीची भरपाई देखील अद्याप मिळालेली नाही. नागपूर जिल्ह्यात 7,430 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. अतिवृष्टीबाबत जिल्हा प्रशासनाचा अहवाल. कोहीत सर्वाधिक नुकसान. नागपूर जिल्ह्यात 7 ते 9 जुलै दरम्यान 60 तास सलग झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झाले. शेती, घरं आणि जनावरे यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडले. नाशिक जिल्ह्यात पीक विम्याचे 94 कोटी पदरात, 25 कोटींसाठी बळीराजाची फरफटत. आता पुन्हा नवीन क्लेमसाठी 1,62,000 शेतकऱ्यांचे अर्ज दाखल. जळगाव जिल्ह्यात पांढऱ्या सोन्याऐवजी पिवळे सोने पिकणार. कापसाच्या लागवडीत मोठी घट. मक्याची लागवड 200% वाढली. यंदा मका लागवडीचा उच्चांक. भुजबळांचे कोकाटे विषयावर मौन, जरांगेंविषयी प्रश्नावर संताप व्यक्त. फडणवीस यांचे केलेले कौतुक योग्य. छावाचे विजयकुमार घाडगे मुंबईला रवाना. सूरज चव्हाण प्रकरणी अजित पवार यांना जाब विचारणार. साखर उद्योगाला 15,000 कोटींचा फटका. राज्य सहकारी साखर संघाचे अध्यक्ष PR Patil यांची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.